Good morning, welcome back to new vlog. Vlog start करते, सेटवर जाते. यारा खूप दिवसांनी आज मागे लागली. आज लवकरचा कॉल टाइम आहे. सो उठल्या उठल्या झोपेतनं आम्ही आईच्या मागे लागलेलो आहोत. पप्पांना गाडी काढायला लावलेली आहे आणि आता आम्ही निघालोय सेटवर. गुड मॉर्निंग एव्हरीवन म्हण. अरे वा. सो माईक आलेला आहे. हा माईक असतो डायलॉग्स रेकॉर्डिंग करण्यासाठी. सो आता मी रेडी झाली आहे, सीनला जाते. येस, चलो लढने के लिए तयार. सो माझा सीन डन झालेला आहे. आता आम्ही सगळे ऑल कॉम्बिनेशनसाठी जमणार आहोत. ऑल कॉम्बिनेशन म्हणजे सगळे आर्टिस्ट, म्हणजे घरातले सगळे आणि मोठा चंक असतो, त्याला ऑल कॉम्बिनेशन म्हणतात. सो चला, आज सगळे ऑल कॉम्बिनेशन सीन आहेत, त्यामुळे सगळे एक एक जण येत आहेत.
Good morning.
Good morning. Good morning.
वेळी त्यांनी आम्हाला बोलवलं होतं बक्षिसं द्यायला पण म्हणजे असं. आणि त्याचा चीफ गेस्ट होता म्हातारा शाहरुख खान, म्हणजे आमिर खान होता, पण आमिर खानला कोविड झाला का काहीतरी स्वाईन फ्लू वगैरे, तर त्यांनी याला पाठवलं.
हम्म.
तो काय बोललाय तुला सांगते मी, म्हणजे माझ्याबरोबर सई होती, सई ताम्हणकर. आम्ही दोघी अशा याच्याबरोबर एक तरी फोटो असायला हवा ग, याच्याबरोबर म्हणजे सई सई पण म्हणजे अशी हे एक तरी फोटो.
<laughs>
म्हणजे त्या गर्दीत ना म्हणजे ती पण ते घुसत होती, मला एवढं हसायला आलं.
गर्दीत
म्हणलं, अगं काय आहे ना
इथे आम्ही शाहरुख बद्दल चर्चा करतोय. तो कसा ग्रेट आहे. Yes, Shahrukh fans.
Shahrukh Fan, adult fan.
Sorry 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 हा शाहरुख फॅन्स दिसला नाही. ऍक्च्युली काल ईदचा त्याचा व्हिडिओ बघून हे सगळं डिस्कशन सुरू होतं. सो सगळे शाहरुख फॅन्स, शाहरुख लवर होते इकडे.
आपण ह्याचे सगळे तिन्ही ह्याचे मास्टर्स मास्टर्स करणार आणि मग एंड ऑफ आपण प्रोमो करणार. जो प्रोमोमध्ये ही बाहेर पडते.
ही आहे ठेचा भाकरी. रोज सकाळी मला लवकर जेवायची सवय आहे आणि निघता निघता आज साडेआठचा कॉल टाईम होता. कैलाशला पटकन दोन भाकरी टाकून दिल्या. सो मला असं वाटलं मी पण ती अर्धी घेऊन यावी. मी अर्धी यासाठी की सध्या असं वाटतं की थोडंसं डाएट करण्याची गरज आहे मला. सो मी ठेचा आणि भाकरी खाते. मला खूप भूक लागली आहे. रोज अकरा साडे अकराला जेवते, आज जरा साडेबारा झाले. I am enjoying it. मला भाकरी खूप आवडते, भाकरी आणि ठेचा. हम्म. आमच्याकडे ना हे असं भरमसाठ बोलायचं असतं, खूप बोलायचं असतं आणि ऑल कॉम्बिनेशनमध्येच बोलायचं असतं. सो मला आता भरपूर डायलॉग आहेत, ते मी एकदा वाचते. खूप मोठे डायलॉग आहे, पाठ करायला वेळ लागणार आहे. टी आर पी चांगला आलाय ना? किती आलाय?
हो, three point six.
Oh, thank you so much ऑडियन्सला.
Thank you, thank you, thank you audience, thank you so much.
कॉम्बिनेशन आहे, त्यामुळे ना सीन खूप आहेत, खूप चेंजेस आहेत आणि ड्रामा पण खूप आहे. सो मगाशी जो सीन मी पाठ केला तो आता डन झालेला आहे. चार वाजलेले आहेत. मी जेव्हापासून ठरवलंय की मला डाएट करायचं, मला जास्तीत जास्ती भूक लागते. मी थोडं थोडं आणलं होतं सगळं खाण्यासाठी डाएटचं, पण ते सगळं संपलंय आणि आता मला चहा घ्यावासा वाटतोय. सो आजच्या दिवस मी चिटिंग करते, थोडासा चहा घेते. तुमच्यासोबत पण असं होतं का? मला नक्की कमेंट करून सांगा. ज्या दिवशी तुम्ही काहीतरी ठरवता आणि त्याच दिवशी नेमकं आपण उलट करतो. सो आज मी ठरवलं आणि नेमकं त्याच्या उलट करते. जास्त खाण्यात येत आहे माझ्या डाएटच्या नावाखाली. सो दिनेश भाईने मुझे बिस्किट लाके दिया है, कडनं चहा आणि बिस्किट मागवलंय. Thank you Dinesh. चला अजून एक चेंज आला. बघितली, ही अशी नाटकं असतात आमची. खारी खावीशी वाटली तर आम्ही मागवून घेतली आहे बेकरीमधनं. इथे बाहेर बेकरी आहे, तिथनं मागवून घेतली. वाव, काय काय सुंदर डेकोरेट केलंय. खूप छान तयारी केलेली आहे. आता ही तयारी कशाची आहे हे तुम्हाला एपिसोडमध्ये पाहायला मिळेलच, तेव्हापर्यंत बघत राहा. अबोली बोल, आत्ता जे बोलत होती बोल. आम्ही जे आत्ता फॉलोअर्स आहेत आम्हाला घ्या ब्लॉगमध्ये असं बोललीस ना. आमचे आगाऊ कॅरेक्टर आर्टिस्ट आगाऊ आहेत पण चांगले आहेत. मीच त्रासदायक आहे त्यांना, त्रास देते मी.
नाही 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 काय आता ब्रेक झालाय, आम्ही सगळे चाललोय नाश्त्याला.
बर बोल, नाश्ता ब्रेक झालाय, बोल. चला बघूया नाश्त्याला काय काय आहे.
हा, महत्वाचं काम म्हणजे खायचं.
हा ना. सो या कोमल कुंभार मॅम ज्यांना तुम्ही ओळखतात,
चला चला चला, अबोली वकील झालेली आहे, अबोली वकील झालेली आहे, त्यामुळे आम्हाला खूपच आनंद वाटतोय.
अ, यांचं सुंदर हास्य तुम्ही बघू शकता. कशामुळे?
तर आनंद असा अं, अजिबात नाही काय.
अजिबातच नाही, अजिबात अजिबात आनंद झालेला नाही.
सगळ्यात महत्वाचं काम करा, खायचं काम.
चला खायचा नाश्ता ब्रेक झाला
हा ए मला पण घ्या रे व्लॉग मध्ये, माझा व्लॉग आहे रे.
यांचाच ब्लॉक आहे, यांना घ्या ना.
ये चल ये.
अहो असं नाही करायचं.
माझ्या व्लॉग मध्ये मी दिसतच नाही कारण मीच शूट करत असते ना.
अहो आता नाश्ता झालाय, कुठे फोटो काढताय?
पण मजा येते आज सेटवर, खूप दिवसांनी व्लॉग शूट करते ना मी, मजा वाटते खूप.
ए राज काय बोलतो?
मला आमचे चेअर लागलेले आहेत बघा. दाखव कोमलताई, thank you माझ्यासाठी डीओपी झालेल्या आहेत त्या.
हम्म.
काय आहे दादा आज नाश्त्याला?
आज नाश्त्याला वडापाव आहे.
वडापाव, गरम गरम वडापाव आलेला आहे,
गरम गरम हा बघा.
मुंबईचा वडापाव.
आज तुम्ही करण जोहर मध्ये या.
आज करण जोहर मध्ये काय आहे?
आज बघायला गेलो.
हो हो, आज धर्मा प्रोडक्शन मध्ये
करण जोहरमध्ये सँडविच आहे,
धर्म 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 प्रोडक्शन या Brown side.
सँडविच आहे कुठलंच?
Veg sandwich.
ओ हो, तर बघूया. हम्म,
मला पण सँडविच दे ना.
गरम आहे.
सँडविच आणू.
आमची आमची मम्मी गेलेली आहे शूटिंगला, त्यामुळे आज पप्पा आणि यारा चाललेत फिरायला. आम्ही खूप धमाल करणार आहे. पप्पाने आज याराच्या ब्लॉगमध्ये जरा घुसखोरी केलेली आहे. चला आज आम्ही कुठे कुठे जाऊ? कुठे चाललो आपण यारा? कुठे चाललो? झुकझुक गाडी. बरं बघूया झुकझुक गाडी.
अँड
जल्दी पैकअप है आज.
जल्दी ज्यादा नहीं है, थोड़ा सा ही है, थोड़ा सा ही है रे, ज्यादा नहीं है.
गंमत अशी झालेली आणि गंमत अशी झालेली आहे की मला आईचा फोन आलाय, आम्ही शिवार गार्डनच्या जवळ पोहोचलोय, आईचा कॉल आलाय आणि आईचं पॅकअप झालेलं आहे. आणि आम्ही ठरवलं आता आईला घेऊन यायचं गार्डनला आणि मी आईच्या सेटवर आम्ही पोहोचलेलो आहे.
पॅकअप झालंय आणि यारू मला घ्यायला आली आज. हॅलो, चल
हा चौकी तिकडनं आली.
चालेल, दादाला बाय कर.
बाय आला वेत लागला आपला.
वा, बाय बाय. काय केलं माझी याडूने? आ, खूप त्रास दिला पप्पाला.
नाही, अजिबात नाही.
नाही, चला ओके.
म्हणजे दिला खूप, पण पप्पासाठी तो नाहीये त्रास.
चॉकी मम्मीने दिलं ना सकाळी, बस झालं ना.
यारा यारा इकडे.
ये इकडे चल. सो सेटवरनं निघून मी आलेली आहे स्टार बाजारला. आम्ही खरं तर शिवार गार्डनला जाणार होतो, पण कैलाशने सांगितलं की तिकडे प्रचंड गर्दी आहे, म्हणून आम्ही तिकडे जाणं टाळलं. सो आता याराची थोडीशी शॉपिंग करतो आणि घरी जातो. I hope सेटवरची मजा बघायला तुम्हाला खूप मजा आली असेल. सो मजा आली असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा सेटवरचे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडतील का तेही सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. हा, चंदा मामा दिस चंदा मामा दिसलाय.
काय यारा? चंदा मामा तो तिकडे चंदा मामा.
चलो बाय. काय काय मस्क मेलन. काय काय?